आमचे जे दोन हजार सात बॅच जे कॉन्स्टेबलरी आहे, तसेच वेगवेगळ्या सामाजिक संघटना, ब्लड डोनेशन ग्रुप आणि वृक्षारोपणचे संघटना, हा सर्व एक कंबाईंड एफर्ट, जॉईंट एफर्ट घेऊन दरवर्षी हा एक चांगला नियोजन करतो, जे एक पोलिसिंगची ह्युमन फेस दाखवतो. तसेच एक प्लॅटफॉर्मसुद्धा आहे ज्यामध्ये की समाजोपयोगी जे उपक्रम राबवण्याचा एक प्रेरणा देतो सर्वांना. मला वाटतो की हा एक फिटनेससाठी, हे एक पोलीसची गुडविल क्रिएट करण्यासाठी सुद्धा खूप चांगला उपक्रम आहे. आणि दोन हजार सात बॅचच्या तसेच जे आमचे आदरणीय सिंगल सर आहे, त्यांचे जे माननेवाले लोक नांदेडमध्ये आहे, सर्वांसाठी एक चांगली दिवस आज आहे. त्यांची वाढदिवस पण निमित्त ठेवून आपण हा कार्यक्रम दरवर्षी करतो. मागच्या वेळी पण आला होता मी, तर त्याचसाठी पूर्ण टीमला खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
नांदेड शहरामध्ये जे साडेतीनशे थॅलेसेमियाग्रस्त बालक आहेत, अ, त्यांना देखील यांच्या वतीने रक्तपुरवठा रक्तपुरवठा केला जाते, काय सांगाल?
हा ते काय ब्लड डोनेशन एक खूप चांगला उपक्रम असतो. थॅलेसिमिया असो किंवा कोणी सिरियस इंजुरी असो, सिरियस ॲक्सिडेंट असो किंवा इव्हन चाइल्ड बर्थमध्ये कधी कधी ब्लडची खूप रिक्वायरमेंट असतो आणि त्याचसाठी कॉन्स्टंट सप्लाय ऑफ ब्लड हा खूप नेसेसरी असतो. मला वाटतो की हा उपक्रम इतके छान उपक्रम आहे की ते हेल्थ बेनिफिटसुद्धा खूप भेटणार आणि हेल्थबाबत अवेअरनेससुद्धा होणार. त्याचसाठी पूर्ण टीमला खूप अभिनंदन.
आपल्या वर्षपूर्तीनिमित्त यांनी अ, पाचशे पाचशे वृक्षाचं या ठिकाणी लावलेले आहेत, काय सांगाल?
हा ते फक्त पाच सौ वृक्ष नाही, त्यामध्ये डिफरंट डिफरंट व्हेरायटी जे फिफ्टी वन व्हेरायटीज असा त्यांनी इन्श्युअर केलेला आहे. आणि हा फक्त एक दिवसचा नाही, मागच्या काही दिवसापासून हा कार्यक्रम चालू आहे. मला वाटतो की जे आज क्लायमेट चेंजचा एक मोठा विषय आहे, आम्ही नांदेडमध्ये सुद्धा बघितला की पूर परिस्थिती किंवा क्लाउड बस्ट सारखा सिच्युएशन, जीवहानीसुद्धा नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणावर झाला यावेळी. त्याचसाठी एक एन्व्हायरमेंटल अवेअरनेस आणि त्यावर चांगली एक एक्झिक्युशन हा टीम करत आहे. मला वाटतो की हा खूप चांगली गोष्टी आहे आणि त्याबद्दल पूर्ण टीमला परत एक बार खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.
मराठा आणि ओबीसी समाजाच्या आपल्या.
आदरणीय डॉक्टर राजकुमार सिंगल सर यांच्या वाढदिवसानिमित्त दोन हजार सात बॅच नांदेड जिल्हा पोलीस दल व मित्रपरिवार यांच्यातर्फे त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीही रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. भव्य रक्तदान शिबिर व वृक्षारोपण वाटपाचाही कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे. आदरणीय सरांच्या वाढदिवसानिमित्त व तसेच जिल्ह्याचे आदरणीय पोलीस अधीक्षक यांचा एक वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यामुळे त्यांना आम्ही पानभुसी तालुका कंधार या ठिकाणी ही विविध जातीचे वृक्षारोप हा त्या ठिकाणी कार्यक्रम पण ठेवलेला आहे. व तसेच दरवर्षी आमच्यातर्फे दोन हजार सातच्या बॅचतर्फे आम्ही सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट या उत्सवामध्ये पण रक्तदानाचा शिबिराचा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो. या कार्यक्रमाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय अविनाश कुमार साहेब यांनी उपस्थिती लाभलेली आहे. त्यांचाही मनापासून मी आभार व्यक्त करतो व तसेच सर्व पत्रकार बांधवांचाही या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. दरवर्षी अगदी बरोबर आहे आपलं, दरवर्षी आम्ही सायकलाचा कार्यक्रम आयोजित मागच्या वर्षी केला होता, पण यावर्षी वेळेचा अभाव म्हणा काय कारणास्तव यावेळेस यावर्षी झालं नाही. परंतु त्याच्या व्यतिरिक्त पुढच्या वर्षी आम्ही त्याच्या दरवर्षीप्रमाणे पुढच्या वर्षी यापेक्षाही कार्यक्रम अधिकचा चांगला कसा करता येईल, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सामाजिक कार्य जोपून आम्ही या ठिकाणी वृक्षारोपणाचाही कार्यक्रम अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
आज माननीय आदरणीय श्री रवींद्रकुमार सिंगल सर यांचं, नांदेड आयुक्त यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. गेल्या चौदा वर्षापासून आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये साहेबांच्या बर्थडेनिमित्त ब्लड डोनेशन कॅम्प ठेवतो. त्याचबरोबर आम्ही वृक्षारोपण, सायकली वाटप, विविध वेगवेगळे कार्यक्रम आम्ही आयोजित करतो. तसंच यावर्षी पण आम्ही ब्लड डोनेशन आणि एक हजार वृक्ष आम्ही वाटप करत आहेत. या ठिकाणी एकावन्न प्रजातीचे वृक्ष ते आम्ही ठेवलेले आहेत आणि सकाळी एकशे एकावन्न वृक्ष पण आम्ही पानभोसी या ठिकाणी केलेले आहेत. पानभोसी इथे गेल्या तेराशे साठ दिवसापासून कंटिन्युअसली दररोज एक वृक्ष वृक्ष आम्ही लाव लागवड करत आहे आणि आज तेराशे साठवा दिवस होता. मग त्याच आजच्या कार्यक्रमाचं अजून एक हे म्हणजे की आज नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार सर यांचा आज वर्षापूर्ती आजचा कार्यक्रम होता. त्यानिमित्त पण आज आम्ही एकावन्न प्रजातीचे वृक्ष एक हजार आज ठेव वाटप करत आहेत आम्ही आज. हा पण आजचा कार्यक्रमाचं महत्त्वाचं हे होता. आणि गेल्या हा अजून हा हे ब्लड डोनेशन ठेवायचं काय उद्देश आहे हा तुमचं म्हणणं होतं की आपल्याला तर माहीत आहे की ना आपले रवींद्र कुमार कुमार सिंगल सर हे नांदेडचे तत्कालीन एस पी होते. त्यांनी जी का जे कार्य केलं नांदेडमध्ये आज पण आम्ही विसरू शकत नाही, इथली जनता पण विसरू शकत नाही. म्हणून हा ब्लड डोनेशन काम कार्य ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आज की थॅलेसेमिया जे मुलं आहेत नांदेडमध्ये, आज मला वाटते साडेतीनशेच्या पुढं की रजिस्टर मुलं आहेत, त्यांना ब्लड हा पंधरा दिवसाला ते वीस दिवसाला लागते आणि ह्याच्या माध्यमातून एक सामाजिक उपक्रम होतो आणि त्या मुलांना आरोग्य भेटतं. हा पण एक ह्या माध्यमाचा उद्देश आहे आणि ह्याच्यामुळे आम्ही सतत हे ब्लड डोनेशन काम सामाजिक बांधिलकी पोलिसांच्या माध्यमातून आम्ही करतो. हा आज आज माहिती आहे की आज निसर्गामध्ये आज प्रचंड निसर्ग आज आणि लाकूड झाल्यामुळं आपण बघतोय की आज काय काय परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे आम्ही आज याच्या माध्यमातून एक एक हजार वृक्ष एकावन्न प्रजातीचे आम्ही ते वाटप करत आहे आणि ह्याचा उद्देश की आज निसर्गामध्ये समतोल होण्यासाठी हा ह्या वर्षी आजचा या कार्यक्रमाचा आम्ही समाजाला देत आहे. पुढील बी असेच कार्य आमच्याकडून होतील.